Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पीक सल्लागार गणेश दिघे आपलं SV Organics या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण उमरज नंबर 2 गावात जुन्नर तालुक्यामध्ये आलेलो आहोत, पुणे जिल्ह्यातल्या. तर मित्रांनो, आपण हे केळीचा प्लॉट आहे, 1 एकरचा प्लॉट आहे हा. तर ह्या केळीचा प्लॉटमध्ये आपण हे जे रिझल्ट बघतोय, हे SV प्रोडक्टचे आपले रिझल्ट आहेत, जे sv_sugarban म्हणा किंवा sv_59, sv_k_drip. आपण हे ह्याच्यावरती तारीख दिसते का कॅमेऱ्यामध्ये? तारीख बघा याच्यावरती 8/12/25 ह्या दिवशी आपण हे ॲप्लिकेशन दिलं होतं. त्यावेळेस हा टेप पूर्ण जवळ होता, त्याचे फोटो वगैरे आपण काढलेले आहेत पहिले पण, ते पण तुम्हाला मी शेअर करील. तर ते फोटो ज्यावेळेस आपण काढले होते आणि आत्ताचा जो फरक आहे, जो हा मधला गॅप दिसतोय, हे साधारणतः 10 ते 12 दिवसांमध्ये आलेले रिझल्ट आहेत. साधारणतः हा बुंदा इतका वाढला आहे 10 ते 12 दिवसांमध्ये. तर आपण प्रत्यक्ष ऐकूया शेतकऱ्यांच्या तोंडून की काय आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे आणि कशा प्रकारे ते समाधानी आहेत किंवा नाही या प्रॉडक्टबद्दल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव हांडे, राहणार उमरज नंबर 2. माझा मोबाईल नंबर 9359595119. तर मी SV agro कंपनीचे सुगरबन sv_59 आणि के ड्रीप हे प्रोडक्ट वापरलं होतं. तर त्याचा मला 8 ते 10 दिवसात चांगल्या अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. तर मी हे प्रोडक्ट 8/12/2025 रोजी वापरलेलं. तर आज दिनांक 19/12/2025 आहे. तर याचे मला खूप चांगल्या प्रकारे असे रिझल्ट भेटलेत. तसेच याचा उपयोग हा केळीचा बुंदा मोठा होण्यासाठी, केळीचा चांगल्या प्रकारे बुंद्याची साईज होण्यासाठी केला होता. तर याचे रिझल्ट मला खूप चांगल्या प्रकारे आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवू इच्छितो की हा बुंदा हा तर साईज कमीत कमी 1.5 ते 2 इंच ह्या प्रकारात एवढी अशी वाढलेली आहे. तर शेजारी दुसऱ्या बुंद्यापाशी आपण ट्रायल घेतली होती, तर त्याची पण साईज ही चांगल्या प्रकारे वाढलेली दिसते. हे आपण पाहू शकता. खूप चांगल्या प्रकारे हे प्रोडक्ट आहे. तर शेतकरी मित्रांनी हे प्रोडक्ट आवर्जून वापरून पाहावे व त्याचे रिझल्ट चांगले आहेत हे आपल्यास सांगू इच्छितो.
धन्यवाद.
धन्यवाद.
सरचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत जुन्नर तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यात उमरज या गावामध्ये आलो आहोत. तर मित्रांनो, माझ्या मागं बघताय तुम्ही, हा केळीचा प्लॉट आहे. हा 5.5 महिन्यांचा केळीचा प्लॉट आहे आणि हा उजव्या साईडला आहे माझा, हा 4.5 महिन्याचा केळीचा प्लॉट आहे. तर हा 5.5 महिन्याचा असून हा प्लॉट पूर्ण अजून छोटाच आहे आणि आपण 4.5 महिन्याच्या प्लॉटला आपली SVची जी ट्रीटमेंट आहे ती चालू आहे आपली लहान म्हणजे 3 महिन्यापासून चालू आहे मागच्या. तर आपण ह्या प्लॉटमध्ये काय काय रिझल्ट आलेले आहेत आपले SV प्रोडक्टचे ते बघूयात या.
बघू शकतोय इथं आपण मार्किंग करून ठेवलं होतं. आपले SVचे काही प्रोडक्ट आहेत ते आपण आपले शेतकरी मित्र आहेत त्यांच्या तोंडूनच ऐकूयात रिझल्ट काय भेटले ते आणि काय काय वापरलं होतं या प्लॉटला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर हांडे, राहणार उमरस. माझा मोबाईल नंबर आहे 9561332866. मी माझ्या 1 एकर शेतपिकासाठी शुगरबन 5 लिटर, के ड्रिप 1 लिटर आणि sv_59चं 1 लिटरचं 1 लिटरचं द्रावण ड्रिपमधून सोडलं होतं. तुम्ही बघू शकता की माझ्या केळी या पिकाला कसा रिझल्ट आलेला आहे. बुंद्याची साईज एवढी वाढलेली आहे. त्यानंतर माझा दुसऱ्या पण यांनी मार्किंग करून ठेवलं होतं. ह्या पण बुंद्याची साईज 1 ते 1.5 इंचानी वाढलेली आहे. मी शेतकरी मित्रांना विनंती करतो की SV agro कंपनीचे शुगर बन आणि के ड्रिप आणि 59 हे प्रोडक्ट वापरून केळी या पिकातील उत्पादन वाढवण्यासाठी मदत होत आहे. बुंद्याची साईजमध्ये आणि कलरमध्ये.
आपण किती तारखेला सोडलं होतं साधारणतः भाऊ?
हे 11-12ला सोडलं होतं आपण. आज एक आठवड्यात ते 10 दिवस झालेले आहे. तुम्ही साईज बघू शकता, एवढी वाढलेली आहे, 1 ते 1.5 इंचानी वाढलेली आहे.
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही ह्या प्रोडक्टबद्दल? SVच्या आपल्या जे प्रोडक्ट आहेत इको नॅनो टेक्नॉलॉजी म्हणतो आपण,
आपले SV ही कंपनी ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये येते, पण त्यांचे प्रोडक्ट हे नाद आहेत. त्यांच्या प्रोडक्टमध्ये रिझल्ट आहे. मी ऊसाला पण सोडलं होतं, केळीला पण सोडलं. ऊसाच्या कांडीचे मला यांनी सांगितलं होतं की 5 कांड्या मोजून घ्यायच्या 15 दिवसांनी, आणि 5 कांड्या खरंच 5 दिवसांनी वाढलेल्या आहेत.
5 दिवसांनी नाही.
एक 15 एक दिवस तरी.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.